चोऱ्या करताना सापडलेत असा आरोप केला गेला विद्यमान आमदारांनी. मग अधिकाऱ्यांच्या या संदर्भात कारवाई होणार का पांघरून घातलं जाणार?
गेल्या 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 आठवड्यामध्ये साहेब
घोटाळ्यामुळे कोल्हापूरची टक्केवारी राज्यभरामध्ये गेली होती. आयुक्त मॅडमांनी 48 तास अहवाल मागून कारवाई करण्याचं काहीतरी आश्वासन दिलं होतं. त्या कारवाई संदर्भात काय झालं?
या सगळ्या गोष्टींना काही आम्ही मंडळी सुद्धा जबाबदार आहोत.
केला विद्यमान आमदारांनी मनपाच्या जागेवर बांधकाम करून ठेकेदारांनी परस्पर विकल्याचा आरोप केला, याबद्दल काय आपण कारवाई करणार आहात?
आज आपण दोन गोष्टींबद्दलची स्पष्टता सांगितली. ज्या पद्धतीने डीपी प्लॅनमध्ये जे ओपन स्पेसेस आहेत ते ओपन स्पेसेस आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने सगळ्या सुविधांसाठी ओपन ठेवले पाहिजे. आणि दुर्दैवानं अशा दुर्लक्षामुळे असेल, अन्य कारणामुळे असेल, जर अशा ठिकाणी काय अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमण सुद्धा काढण्याबद्दल कायदेशीर कारवाई आणि त्याच्याबद्दल 8 दिवसाचा ॲक्शन प्लॅनमध्ये त्या सगळ्या कारवाई करण्याबद्दल
बिल्डिंग उभारत असताना सुद्धा लक्ष जात नाही याच्यासारखं.
या सगळ्या गोष्टींना काही आम्ही मंडळी सुद्धा जबाबदार आहोत. म्हणजे आम्ही याचा अर्थ राजकीय मंडळी असतो, कारण आमच्या सुद्धा जबाबदारी आहे की लोकांना आम्ही सगळ्या पद्धतीने योग्य मॉनिटरिंग करणं हे आमचं कर्तव्याचा भाग आहे. पण त्याच्यातल्या सुधारणा होत शहराला अपेक्षित असणारं विकासाचं सगळं काम करण्याची जबाबदारी आम्ही आजच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने.
काही ठिकाणी अधिकारी सुद्धा चोऱ्या करताना सापडलेत, अधिकारी चोऱ्या करताना सापडलेत असा आरोप केला गेला विद्यमान आमदारांनी. मग अधिकाऱ्यांच्या या संदर्भात कारवाई होणार का पांघरून घातलं जाणार?
मी आज तुम्हाला सांगतो, आज आयुक्त मॅडम इथं आहेत, प्रेसला सुद्धा आहेत आणि याच्यापूर्वी सुद्धा आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब सुद्धा या दोघांनी सुद्धा त्या सगळ्या आमच्या इन्स्ट्रक्शन्सला संमती दिली. पाणी पुरवठ्यामधले दोषी, बांधकामामधले दोषी, छोट्या मोठ्या लोकांना त्रास देणाऱ्या आणि साधारणतः सामान्य नागरिकांना ज्यांनी ज्यांनी विनाकारण नाडला असेल त्या प्रत्येकाच्या वरती कठोर कारवाई होईल आणि त्याचे रिझल्ट दिसतील. चुकीचं काम करण्याचं धाडस या महानगरपालिकेतला एकही सामान्य कर्मचाऱ्यापासून अधिकारी करणार नाही, एवढा निर्धार आणि एवढ्या निश्चितपणाने कमिटमेंट आम्ही आजच्या आढावा बैठकीत.
गेल्या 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 आठवड्यामध्ये साहेब
घोटाळ्यामुळे कोल्हापूरची टक्केवारी राज्यभरामध्ये गेली होती. आयुक्त मॅडमांनी 48 तास अहवाल मागून कारवाई करण्याचं काहीतरी आश्वासन दिलं होतं. त्या कारवाई संदर्भात काय झालं? नानांनी तो अहवाल घोटाळा बाहेर काढला.
त्याच्यावर आपण डीई केलेले आहे सगळे अधिकारी.
Departmental inquiry.
जे इन्व्हॉल्व होते FIR पण दाखल.
तो तपास कुठं आलाय का आतापर्यंत?
तपास कुठं आला?
काय कारवाई झाली?
ऑलरेडी आपण त्यांना सस्पेंड केलेले आहे. संबंधित जे engineers होते त्यांना सगळ्यांना सस्पेंड केलेले आहे आणि डीई पण त्यांना केलेले आहे.
पोलिसांना पण तो
सिनियर ऑफिसर्स आहेत त्यांचे डीई आपण
जे अधिकारी दोषी सापडले त्यांच्यावर
ते नावं घेतलेली टक्केवारी टक्केवारी कुठून किती टक्के?
काही अधिकाऱ्यांवरती बोगस सह्यांचा आरोप
मला असं वाटतंय की नाही, बरोबर आहे.
ते पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन
किमान 10 वर्ष
नाही, तक्रार झाली आहे का?
माझं म्हणणं की अधिकाऱ्यांच्या जाऊ दे, परंतु कॉन्ट्रॅक्टरवरती जर जाणार त्याचे दोषी अधिकारी असतात त्यांच्यावरती करावा पाहिजे.
काढा.
महापालिकेकडून दोषी अधिकारी सापडले त्यांच्याविरुद्ध महापालिकेकडून काही गुन्हा
सगळ्यात छोटा घटक असतो त्याच्यावरती कारवाई केली की आमचा प्रश्न संपला. मला असं वाटतं तो वरिष्ठ आहे, त्याला पहिल्यांदा त्याच्यावेळी आपण बोलू, त्याला आपोआपच तो सगळीकडे पर्क्युलेट करेल की असं चुकीचं करता का.
साहेब साहेब चौकशी करणारे अधिकारी पण यांचेच आहेत, महापालिकेचेच आहेत, त्यामुळे थोडासा त्यामध्ये काय झालंय की नाही हा सामान्यांना प्रश्न पडतोय.
मला वाटतं तशा पद्धतीने सुधारणा. मी आता तुमच्या समोर आयुक्त मॅडमला सांगतो की त्याच्यात सुधारणा करून जर काही कारवाई करायला लागली
घोटाळा झालाय तेच ना, ते समोर येत नाही ना ते चौकशी. दुसरा प्रश्न साहेब, दुसरा प्रश्न असा होता, गेल्या 2 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी क्षीरसागर साहेबांनी एक बैठक घेतली होती.
असू.
त्या बैठकीमध्ये पण अधिकाऱ्यांना फायर करण्यात आलं होतं, पूर्ण कामाचा त्याचा लेखाजोखा केला. क्षीरसागर साहेबांनी असं म्हटलं होतं की हक्कभंग देखील आणलं जाणार, ते आता हक्कभंगापर्यंत जायला लागलेलं आहे. म्हणजे अधिकारी खरंच काम करतात की नाही, काय नेमकं कुठं चुकतंय ते गणित?
माझं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीची शिस्त लागायला पाहिजे त्यासाठी प्रशासकीय बॉडी पाहिजे. आमदार महोदय, मंत्री महोदय या सगळ्या मंडळींनी फक्त इन्स्ट्रक्शन करायचे, फंड्स घ्यायचे, या सगळ्या गोष्टी. दुर्दैवानं मधल्या टप्प्यामध्ये 2 वर्ष 3 वर्ष बॉडी नसल्यामुळे सुद्धा थोडंसं इथलं कामकाज हे सगळं सगळं प्रशासकीय पातळीवरती झालं. त्यामुळेच क्षीरसागर साहेब त्या दिवशी जे बोलले ते उद्वेगानं बोलले, बरोबर मुद्दा आहे. पण आता आजच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीच्या आम्ही सगळ्या सूचना केल्या त्याचा उपयोग निश्चितपणे कोल्हापूर महानगरपालिकेच्या सगळ्या कामकाजाला गतिमान करण्यामध्ये
शिवसाहेब साहेब, हा प्रश्न आपल्यासाठी आहे. खरं तर थोडंसं राजकीय ह्याच्याकडे वळतो मी. खरं तर 2 दिवसापूर्वी सतीश पाटील यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली किंवा आम्ही त्यांना ज्यावेळी विचारलं तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की शहरातल्या विकास कामांच्या संदर्भात काही त्रुटी असतील तर आम्हाला सांगा, त्याबद्दल आपण एकत्र येऊन काम करू. मात्र तुम्ही जर एक रंग काढला तर आम्ही 7 रंग काढू, अशा पद्धतीचा इशारा त्यांनी एक प्रकारे महायुतीला द्यायचा प्रयत्न केला. कारण त्या पद्धतीनं पाणी थेट पाईपलाईनचा मुद्दा महायुतीकडून रेटला जातो.
हे बघा, आता यामध्ये इतके वर्ष महानगरपालिकेवर राज्य कोणी केलं? शहरातल्या त्रुटी सोडवण्याचं काम कोणी केलं? त्यांनीच केलं ना. मग या त्रुटी म्हणजे आम्ही काय कुणाचे दुश्मन नाही होता. यांनी सत्ता भोगवली, त्या सत्तेमध्ये त्यांनी काही केलं नाही, सिमेंट पाईपलाईन त्यांनीच आणली होती, त्यावरती काय आरोप झाले आपल्याला माहित आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी अशा पद्धतीनं जर लोकांना त्रास होणार असेल निश्चितपणे त्या गोष्टी पुन्हा एकदा त्याच त्रास होतो ना. म्हणून ह्या सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही 7 रंग काढा नाही तर 10 रंग काढा, कसले रंग काढता तुम्ही? तुम्ही ज्यावेळेला काम तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळी तुम्ही काही काम केलं नाही, असं निश्चित बोलायचं.
विजय विजय विजय
हक्कभंग कसा दाखल करता, काय करता? हक्कभंग दाखल करता म्हणजे माझा अधिकार आहे.
म्हणजे.
जर माझ्या जनतेच्या कामासाठी मी एखाद्या अधिकाऱ्याला जर काही बोलत असलो आणि त्या माझ्या त्या प्रश्नाला किंवा त्या काही समस्या असेल त्या अधिकारी सोडवत नसेल तर मला विधानसभेला दिलेला अधिकार आहे. यामध्ये देखील गैरसमज पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, हे अत्यंत चुकीचं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत. एक लक्षात घ्या, खरं बघायला गेलं तर आता बोलण्यासारखं बरंच आहे. 100 कोटीच्या कामामध्ये निवडणुकीमध्ये देखील त्यांनी आपण प्रचार केला, हे वर्क ऑर्डर झालीच नाही म्हटले. आता पण ते अपप्रचार करतात. पण निधी आणून द्यायचं आमचं काम आहे. या ठिकाणी शहरामध्ये रस्ते नाही आहेत, पावसामुळे रस्ते वाहून गेले होते. रस्ते वाहून गेले असताना शहराला या ठिकाणी सोयी सुविधा द्यायची आहेत. सन्माननीय उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली, त्यांनी 100 कोटी रुपये दिले. निधी का माझ्या बँकच्या अकाउंटवर येतो का, तो महापालिकेच्या अकाउंटवर येतो? ही प्रोसेस चालू असते. त्यामध्ये कुणी जो कॉन्ट्रॅक्टर असेल, महापालिकेच्या त्या क्रायटेरियामध्ये बसेल, त्याला ते काम मिळत असतं. हे काम करून घेण्याचा कुणाचा अधिकार आहे? तो जबाबदारी कोणाची आहे? हे आमची जबाबदारी नाही, तरी आम्ही लक्ष घालतो.
बाबू काढल्यावर ते
सॉरी, एक लक्षात घ्या,
बोलल्यामुळं
गणपतीमध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर झाला, त्यामुळे आम्हाला हे प्राधान्यानं घ्यावं लागलं. पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, मला साधारण एक गोष्ट लक्षात आली की अधिकारी यांच्या काळामध्ये म्हणजे सतेज पाटील जे म्हणतात की 20-25 वर्ष त्यांची सत्ता आहे महापालिकेवर, एवढं हे अधिकारी सोकावलेले आहेत, कुणाचं काय ऐकत झालेले आहेत. पण सगळ्या अधिकाऱ्यांना मी म्हणणार नाही, काही अधिकारी चांगले देखील आहेत, ते सेवा करत आहेत त्या ठिकाणी. पण जे अधिकारी चुकतात त्यांच्यासाठी आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे. तर त्यामुळे त्यांनी राजकीय कुठेतरी घेण्यापेक्षा आपली कुठं काही चूक झाली का याचा देखील त्यांनी तपास केला पाहिजे ना. यामध्ये सर्वांनी मिळून सुधारणा केली पाहिजे.
मगाशी बैठकीत देखील आपण म्हणलात, मगाशी बैठकीत देखील आपण म्हणलात की जे सत्तेतनं बाहेर पडले त्या अधिकारी तुम्ही ऐकायचं त्यांचं बंद व्हा, कदाचित त्यांनाच घाबरून आपलं ऐकत नसतील.
साहेब, पण 100 कोटींच्या कामामध्ये
हे बघा, मी माझा एक वेगळा स्वभाव आहे. जोपर्यंत चांगलं चालेल तोपर्यंत चांगलं चालेल. जिथं अधिकार वापरायचे तिथं अधिकार वापरणार. आणि आज आमचे पालकमंत्री आज अधिकार वापरायची वेळ का आली आमचा? इतके दिवस मी सांगायला लागलो हे असं करा, महापालिकेचं उत्पन्न वाढवा, ह्या दृष्टीने हे पहा. ही ज्या वेळेला परिस्थिती निर्माण अशी होईल त्यावेळेला आम्ही अधिकारांची वापरणार ना. आणि मग इथून पुढच्या काळामध्ये बघा, आता आम्हाला इथून बसावं लागेल आठवड्याला. सन्मान्य आयुक्त ह्या सक्षम आहेत, मला त्यांच्या बाबतीत काय बोलायचं नाही, पण आपले खालचे अधिकारी जे आहेत, मग अशी म्हटलं कुठल्या का मी म्हणलं पगडा आहे त्याचा. 15-20 वर्षांमध्ये त्यांचं राजकारण वेगळं आहे. त्यांचं राजकारण जे आहे ते प्रेशराईज करण्याचं राजकारण. आम्ही अशा पद्धतीने कधीच कुठल्या डिपार्टमेंटकडे बघितलं नाही. त्यांचं त्यांचं काम चालू चालू ठेवलेलं आहे. पण जिथं त्रुटी आहे, तिथं नागरिकांना त्रास होतोय, तिथं मात्र आम्ही लक्ष घालणार आणि त्यात सुधारणा करणार.
साहेब, मग कोल्हापूरची बदनामी करणारे अधिक.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.